आवाज रे कॉल रेकॉर्ड करू राहिलो बरं का मी. महत्वाचं बोलायचं आहे का रात्रीच्या दिवशी.
असं का?
हा, ते तंटमुक्ती अध्यक्ष तुम्हीच आहे का ते विठ्ठल ताते?
मीच आहे ना, काय हो?
ते मी रात्री भोंग्याविषयी तक्रार केली होती 112वर.
हा.
तर मला ते त्यांना घरच्यांना फोन आला होता विठ्ठल तात्याचा, पोलिसात काय आलं नव्हता.
बर.
मग त्या संदर्भात म्हणलं जर मला वाटलं का ते काय म्हणून, कारण तुमच्या यायला पाहिजे होतं ना मग, कारण पोलीस पाटील आणि तुम्हाला.
हा नाही ते हा नाही, त्यात कॉन्टॅक्ट आहे अजून. मी काय एवढं म्हणजे <laughs> अजून काही तिकडं काही गेलो नाही, काही नाही, त्याच्यामुळं मग नंबर त्याचाच आहे तिथं अजून.
हा हा, बरोबर. तरी म्हणलं का
हा, काय काय म्हणले ते?
ते मी फक्त घरच्याला म्हणले, मला तर कोणी फोन नाही करीत असं मॅटर. त्यांनाच कॉल करतोय मी. नंबर देता का त्यांचा?
बर बर बर, हा.
हा, द्या मग.
एक मिनिट चालू राहू द्या.
हा हा, चालेल.
नाही पण नेमकं काय मॅटर काय होतं, मला तर काही लिंकच लागली नाही ना अजून.
बरं, सविस्तर सांगतो तुम्हाला.
बर बर, चला. हा.
हे गोरख बिटगर आहे ना, काही अश्लील गाणे वाजे चालायचं ट्रॅक्टरवर बरं का.
हा हा.
आणि मोठ्या आवाजात मुद्दाम रात्री दिवसा कधी पण. आणि त्याच्यानंतर ते याचं भजन बिजन राहतं ना त्यांचे तर कधी मधी.
हा. रात्री भजन होतं गो तिथं.
हा, मग तेच ना, मी तीच तक्रार केली ती.
नाही ना, काहीतरी होता महिना का काहीतरी होता, भजन होतं वाटतं.
हा, मग तुम्हाला सविस्तर सांगतो. बरोबर आहे, ते होतं भजन, पण ते मागच्या वेळेस भजन होते का त्यांचे, पहिले सूट होतं का, पहिल्यांदा भोंगा लावला का इतका मोठा आवाज असा फुल आवाज करून दिला होता.
हा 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 हा.
म्हणून मी पोलिसाला कॉल केला होता आणि सांगितलं का आवाज कमी करा फक्त एवढंच बरं का.
हा हा हा.
तर त्यांनी दुसऱ्या महिन्याला हटकून आमच्या घराकडे भोंगे लावायला सुरुवात केली आणि रात्री पण केले आणि मी त्याचं शॉर्ट काढलं व्हिडिओ.
हा.
आणि ते नेमकं याने पाहिलं ते नवनीने बरं का, लगेच म्हणजे ती पण शूटिंग आहे माझ्याकडे बरं का सगळी. त्याला जातानी ते हत्यारं घेऊन येतानी, म्हणजे दिसत नाही हत्यारं अंधारामुळं, पण ते जा गेलं ना लगेच 4-5 जण माझ्या माग लागली होती.
हा हा
ते सगळी शूटिंग तुम्ही पाहू शकता युट्यूबला, फेसबुकवर टाकलेली.
हा.
मग असं मॅटर आहे, पहा भाऊ मग तुम्ही.
आता अवघड आहे भाऊ. हा
बरं, तुम्ही काय म्हणतो ते आणि मी हा ते महत्वाचं म्हणजे ऑनलाईन केस केली ते चौधरी आहे ना PI,
हा.
ते रात्रीचे ते व्हिडिओ पाठवलं एकदम ते शिवाय पाय म्हणत त्याला म्हणे ते चौधरीला इतक्या घाण घाण शिव्या दिल्या ना.
आणि कळ करायला हेच बरं का, यांचं काही संबंध नाही आमच्या घराकडे इकडं भोंगे लावायचा मोठ्या आवाजात.
हा नाही आता ते आहे ना पहिल्या नाही राहिलं आता, बरेचसे काय ते तरतुदी झाल्या, भोंगा जरी लावला त्याला लिमिटेड आवाज वगैरे आणि कोण असं आहे काय पहिलं धकायचं सगळं बरोबर आहे.
मग खरं आहे का नाही? सुप्रीम कोर्टाचे निर्देश आहे, आता अलीकडे हायकोर्टाचे मुंबईचे निर्देश आहे, ते मी I Speak channel आहे ना युट्यूब, त्याच्यावर टाकलेलं आहे आणि निकाल सुद्धा टाकले तरी.
हा नाही बरोबर.
आणि हे पाहते बरं का, हे सबस्क्रायबर यांना सगळं माहीत राहतं. महत्वाचा विषय तुम्हाला माहीत असेल.
हा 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 नाही बरोबर आहे ते.
बरं महत्वाचं म्हणजे यांनी माय फेसबुकचं तुम्हाला मागच्या वेळेस पाठवलं होतं का नाही घरी, ती बातमी नुसती पोस्ट केली ती माहिती हे संपादकाची तर.
हा हा नाही ते पोस्ट करायला काही नाही, तुम्ही जे आली जी पडलेली बातमी ती फॉरवर्ड केली, काही नाही बाकीचं त्याच्यात का नाही.
नाही नाही, मग म्हणजे यांनी फेसबुकवर टाकले म्हणूनच तुम्हाला म्हणलं ना ते का त्याला काहीतरी धांगा असं काहीतरी झाला असेल तुमचं.
हा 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 बाकीचं बोगस थोडंसं आता जे पत्रकारांनी टाकलं तेच टाकलं, बरोबर आहे.
हा मग असं आहे यांचं
तिला आता काय
घेणं ना देणं. मी फक्त ते भोंग्याची दिशा आमची दिशा नाही म्हणून त्याच्यावर कॅमेरा लावला भोंग्यावर बरं का. तुम्ही ते शूटिंग जर पाहिले ना, मी कधी दाखीन तुम्हाला. यांच्या तोंडावर मी फोकस नाही लावलं का यांना चिडावं म्हणून, असं काही नव्हतं.
हा
फक्त मी म्हणलं यांचं जर तोंडावर फोकस लावा ते परत राग येणं नेमकं व्हायचं तेच झालं. मी राईट कॅमेरा हे होतं ना, मी आधी म्हणजे मोबाईलने शूटिंग काढत होतो आणि लगेच दुसऱ्या मोबाईलने ना मोठा फोकस त्याला घालता राईट असं याच्यावरच फोकस केला मी ते भोंगर.
हा नको. हा
तर भोंगर राईट तुम्ही कधी पहा माझ्या घराकडे लावलेला होता हटकून. म्हणजे यांना समजून सांगितलं होतं बरं का, आमच्याकडे भोंगे नका लावू, आवाज कमी ठेवा, आम्ही काही तुम्हाला भजन करा म्हणत नाही. असं नियमाने पहिले पोलिसांमार्फत सांगेल शिवाय बरं का.
हा हा हा
मग असं यांनी करायला पाहिजे का पहा तुम्हीच मग.
मग आता हा हा नाही मग आता विठ्ठलचा फोन आलता का मग?
हा ते रात्री ते शूटिंग आहे ना ते फेसबुकला टाकलेली मी, तुम्ही ऐकू शकता. मी काही विचारलं नाही घरच्यांना सुद्धा काही.
नाही नाही पण विठ्ठल घरी फोन मग
आलता ना ते भोंग्याचं काहीतरी मी तक्रार केली असं बोलत होती, मी त्यांना विचारलंच नाही काहीच, कारण मला फोन यायला पाहिजे ते फोनच दुसऱ्याला.
असं का? हा हा नाही
आणि पोलिसाचे बरेच चुकीचे कामं चालते बरं का साहेब. तेवढं ते हे फेसबुक आणि ते लिंक मी डायरेक्ट आपले शुक्ला मॅडम आहे ना सध्याचे मुंबईला, त्यांना ईमेल केलं रात्री काल,
हा
एकदम डिटेल फेसबुकचं नाव वगैरे सांगितलं आणि हे पोलिसाला सगळं माहिती तरी कारवाई नाही करीत.
हा हा
तुम्हाला तर ते व्हिडिओ दाखवले होते की नाही माहिती याची माझ्यावर युट्यूबवर हल्ला आणि ते
हा हा हा, नाही पाहिलं होतं ना मी.
मग एवढं ढळढळीत असून हे पोलीस कारवाई नाही करत, त्याला सांगा ते चौधरीला, त्यांना नंतर म्हणा बदली करून टाकतोय, आमचं काय अडलं नाही. खरं आहे का नाही?
हा.
दुसरे पोलीस येते ना राव इमानदार, यांच्या वाचून काही नाही कुठलं ना.
नाही, आता काय आलं असन बरं का, ते विठ्ठलने एखाद्या वेळेस पाहिलं असन आणि तसं डिपार्टमेंटचं काही नसन आलं कॉन्टॅक्ट. हो, आता तुम्ही फोन करून पहा, तसं मी चाललोय तिकडं.
नाही नाही, मग कॉल लाईनला मी रात्रीच धरून कॉल करतोय ते पोलीस स्टेशनला. सिटी पोलीस स्टेशन झालं मला कॉल पोलिसाचं का.
हा हा हा.
ते म्हणे मी माहिती नोंद करतो आणि त्यांना फॉरवर्ड करतो ते तालुका पोलिसांना.
हा हा हा.
त्यांचा मला कॉल नाही. ते काय दरवेळेस असंच करतं, काही झालं का ते दुसऱ्यालाच मध्ये फोन करणार, मग ते आम्हाला घरच्याला म्हणजे पुरावे मिटून टाकी ते पोलीस थोडक्यात.
हा
आम्ही यांना कॉन्टॅक्ट केला असंच नाहीच. आणि खोटे रिपोर्ट देते वरती. 112 आहे ना आपली सर्व्हिस,
हा हा.
तिथं असे आम्ही पोहोचलो घटनास्थळी असं असे रेकॉर्ड करून टाकी तिथं.
त्यांचं जे काम आहे ते पूर्ण केलं असं दाखवत असतील ते.
हा म्हणजे असे हुशारी चाललं ते आलं तुमच्या लक्षात आता.
बरोबर आहे ना. हा ना, मग आता ते त्यांची जबाबदारी आहे ना ती, त्याला काहीतरी कालावधी आहे त्याच्या आत कारवाई व्हायला पाहिजे.
आणि आणि थांबा ना, मला जर कॉल केला तर मी त्यांना माहिती डायरेक्ट व्हिडिओ टाकतो युट्यूबला याला.
हा हा
मग ते पुरावा राहतो ना माझ्याकडे, काही आलेच नाही बुवा असं. मग ते गेम काय करते, घरच्याला फोन कर असं दुसऱ्याला मध्ये घाल आणि लगेच रिपोर्ट तयार, आम्ही घटनास्थळी भेट दिलेली आहे.
हा. हा, मग तेच ना, त्यांचं जे प्रोसिजर आहे ना ते काही त्याला 24 तास म्हणा किंवा 48 तास काय असतील त्याच्या आतमध्ये ते पूर्ण दाखवत असतील असं.
ते नाही माहिती मला म्हणा, पण मग असे बरेच यांचे कारनामे आहेत अशी या पोलिसांचे सुद्धा.
ते ऑनलाईनच्याला काहीतरी वेळ असणार आहे. हे आपलं तर कागदी लेखी तक्रार ते वेगळं राहतं, त्याला नाही एवढं, पण मग हे ऑनलाईनच्याला काहीतरी असेल ना कालावधी.
ते आपत्कालीन सर्व्हिस आहे ना म्हणून असं मारे, बरोबर तुमचं.
हा, असं असं. हो, आपण ते करता का विचारलं पण मग तुम्ही का मी गाठ घेऊ, मग नेमकं काय झालं ते तरी कळलं ना आपलं.
म्हणून बरं हे खरं मग. हा भाई, मी कॉल रेकॉर्ड करेन मग तो सुद्धा दुसरा सुद्धा.
नाही नाही, करा ना <laughs> कॉल रेकॉर्डिंगला काय आता आपण काही वाईट थोडंच बोलू राहिलो एकमेकाला.
नाही नाही, काही म्हणजे असं आहे खरं असून काही राग येतो.
हा, नाही नाही नाही.
आणि ते चौधरी त्यांनी माझा फोन बंद केला तर ते शूटिंग पाहिली का नाही काय तुम्ही?
नाही राव, मी नाही बघितली.
याचीच तक्रारी घेत नाही का आमचं काय म्हणणं ऐकून नाही घेत ना, म्हणून मी ते डायरेक्ट डायरेक्ट लाईव्ह गेलतो फेसबुकला आणि ते युट्यूबवर त्याचं डाउनलोड करून अपलोड केलं युट्यूबवर, ते भलतं व्हायरल झालं ते व्हिडिओ.
हा हा. अच्छा.
ते त्यांना जड गेला असेल म्हणून नसेल कॉल केला एखादं, मला सांगताच येत नाही यांचं.
हा हा.
म्हणजे यांना डायरेक्ट माहिती सरळ सरळ ते चौधरी म्हणतो इकडं तिकडं व्हिडिओ अपलोड करतो येऊ, म्हणजे पाहिल्याशिवाय म्हणला लागली.
हा, नाही बघितले असं.
फोन बंद केल्यावर म्हणला होता तो. कॉल रेकॉर्डिंग चालू होती का?
हा.
तेव्हा ते पण ऐकू शकता तुम्ही. एक जण फोन हिसकतो, ती मॅडम म्हणते मोबाईल जप्त करा.
असं होय.
बरं ते मरून दे त्यांचं म्हणा, पण यांचं पहा भाऊ तुम्ही.
बरं बरं, तुम्ही आता ह्या बा, मी तुम्हाला विठ्ठलचा नंबर सांगतो. नेमकं काय काय आहे ते तुम्हाला बी कळेल. मी तर आता समक्ष जाणारच आहे बरं का. तुम्ही फक्त फोन करून विचारा नेमकं काय, तुम्हाला कशी काय लिंक लागली बुवा असं.
हा, लिंक मला माहिती ना, मी जे म्हणलो तेच नाही का तुम्ही पहा माहिती नाही तर मी कॉल करतो.
हा, डिपार्टमेंटवाल्याचा फोन आला का तुम्हाला इकडून यांच्याकडून आला असं असं फक्त खुलासा घ्या, तसं मी गाठ घेतो. हं?
बरं बरं चालेल. ते डिपार्टमेंटचा आला असेल 100% फोन, मला माहिती आहे.
असा अंदाज महाबी तर काय करा, तुम्हाला मी नंबर सांगतो.
बरं बरं.
95 बरं का.
किती आहे?
95 79, 95 79 घेतला का?
थांबा ना एक मिनिट. दुसरं बरं सांगा पुढं.
हा, 95 79, चार वेळेस झिरो घ्या आणि शेवट 32 घ्या.
बरं बरं चालेल.
हा, बघा काय म्हणते काय नाही, मीच आज आलो तिकडं आता.
बरं बरं चालेल चालेल.
हो हो हो, मी खुलासा घेतो, तुम्ही घ्या.
हा चालेल.
चालेल, ओके हो.
करतो पण हा मग.
हो हो हो.